शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ यांच्याकडून ग्रामसेवक वळीवडे ग्रामपंचायत यांना आंदोलनाचा इशारा. गांधीनगर शिवसेना शाखा उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून मौजी वळीवडे येथील चिंचवाड व वळीवडे रस्त्यालगत साचलेल्या कचऱ्याबाबत निवेदन देण्यात आले. रस्त्याकडेला साचलेल्या कचऱ्यावर पावसाचे पाणी साचून त्या ठिकाणी कमालीची अस्वच्छता निर्माण झाली आहे व त्या ठिकाणी हवेमध्ये दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणारे वाटसरू तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनीच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वळीवडे ग्रामपंचायत आरोग्य विभाग अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष घालून खबरदारी घेत कचरा उठाव केला नाही तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून ग्रामपंचायत समोर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. यावेळी महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघ करवीर तालुका अध्यक्ष गणेश सुतार, गांधीनगर शिवसेना शाखा प्रमुख करिश्मा गणेश सुतार, दीपक धिंग तसेच रसूल तहसीलदार संतोष पैलवान, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी आमच्या प्रतिनिधी करिश्मा गणेश सुतार.
जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आम्ही कार्यकर्ता, शिवसेना तालुका करवीर अतिशय गणेश सुतार. हे बघा, ग्रामपंचायती वळीवडे गावात हद्दीत हे बघा सगळा कचरा कोंडा हे तर पडलाय रस्त्यावर. यांचं कोणाचं लक्ष नाही, सरपंच नाही, कोणाचं लक्ष नाही. नुसता बांधकाम आणि इकडंच चालू आहे यांचं. नुसता कुठं पैसे मिळतात त्याचं बघत्यात. ते लोकांचं जनताचं काय काय आणि अचानक कामं नाही, हे नाही त्यात लोकांची. आणि ग्रामपंचायत माणसं नाही, हे नाही. आणि हे कचरा कोण होतो हे करायचा? ही सदस्य कशाला निवडून दिल्या? लोकांची डास हे ते झाले, पावसाळ्यात चिकाट झाले. बघा तुम्ही स्वतः बघा, हे लोक हे झाले.
काय करू?
असं.
कोपऱ्यात जाळ्यात येत मासे ते. गेलो पलीकडे जाळं सोडलं कुठे जागाच नाही हो.